इचलकरंजीत एटीएममध्ये मदतीच्या बहाण्याने हातचलाखी करत 48 हजारांची फसवणूक. इचलकरंजीत एटीएममधून पैसे काढून देण्याच्या बहाण्याने एकाने हातचलाखी करत कार्डची अदलाबदल करून 48,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी दत्तात्रय प्रभाकर कुलकर्णी, वय 58, राहणार टाकवडे, यड्राव रोड, यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की, कुलकर्णी हे शुक्रवारी दुपारी मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील स्टेट बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेले होते. त्यावेळी एका अनोळखी व्यक्तीने मदतीच्या बहाण्याने त्यांचे एटीएम कार्ड घेऊन पिन नंबर विचारला आणि पैसे काढून दिले. मात्र त्यानंतर त्या व्यक्तीने हातचलाखी करत दुसऱ्याचे सौदागर भाविक्य नावाचे कार्ड देत मूळ कार्डाची अदलाबदल केली. पुढे इचलकरंजी, कबनूर आणि कोल्हापूर येथील विविध एटीएम केंद्रांतून एकूण 47,447 रुपये काढून चोराट्याने रक्कम लंपास केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच कुलकर्णी यांनी तातडीने शिवाजीनगर पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.